Red red colour, yellow colour, green colour, white colour आणि निळा. तर जय श्रीराम मित्रांनो, आज मस्तपैकी आपल्या मल्ल्याला मला सुट्टी होती, तर चाललोय गाडीला लाईटिंग आणायला. आणि जिथं लाईटी आणणार आहे तिथं पाणी आले म्हण, आम्हाला पण काय माहित नाही, बघायला चाललोय. तर काटकरांना आले आपल्याला भेटायला अशा तऱ्हेने.
हेल्मेट नवीन.
हा?
हेल्मेट नवीन.
नमस्कार.
इकडे इकडे या, मायापाशी या.
ह्याच्यात मिळायला वाटतं हेल्मेट.
काटकरांना सांगली सांगलीच काय विषय?
नमस्कार. हर्षदाना.
हा?
काय विषय? पाणी आले भरपूर.
पाणी आले नाही, तुम्ही कशाला आलाय सांगा. पाणी आले मग तुम्ही कशाला आलाय?
आमचं होतं काम, कामासाठी आलतो आम्ही.
अत्यावश्यक सेवामध्ये आम्ही.
हा, अत्यावश्यक सेवा आमची चालू आहे.
अत्यावश्यक सेवा इलेक्ट्रिक गाडीवरनं.
होय, इलेक्ट्रिक गाडी.
बर, आता सुयश अण्णा पाणी आले आपल्या पाशी तरी पण आल्यात, तर मस्तपैकी जरा चहा प्यायला जाऊया. आता चहा प्यायला का जाऊया म्हणलो ते कारण तुम्हाला जरा पुढे सांगतो. चला चला चहा.
या चहा प्यायला या, बिस्किट खावा.
कुणाचे चहा द्यायचा विषय कसा झाला माहितीये काय? चहा माझ्याकडं आता आम्ही तिथं सुयश येणार म्हणून थांबलेलो का नाही, तेव्हा तिथं पुढे एक 12 टायर थांबलेली कर्नाटकाची गाडी होती. तर मल्ल्याला सहज म्हटलं, म्हणजे कसं आहे, स्वतःच्या पायावर हातोडी मारून घेण्यासारखं काम आहे ते.
तसं नाही, जातं घोडं घेणं.
हा, <laughs> काय विषय झाला, त्याला म्हटलं ही 12 टायर, अरे म्हणलो आर्मीची गाडी. आणि विषय कसा झाला माहिती आहे काय, ते 12 टायर म्हणल्याला म्हटलं किती मॉडेल आहे सांगतो, बरोबर आलं तर तू चहा दे, चुकी झालं तर मी चहा देतो. तर गाडी कंडिशन बघितली, जर फॅसिलिटी बघितली गाडीची, तर ती गाडी मला लयतले 16 मॉडेलची वाटली. मग पाठीची मोबाईल काढला, नंबर टाकून बघितला, बघू दे बघू दे बघू दे म्हटलं तर नंबर निघाला 2014, रजिस्ट्रेशन डेट 2014 झालं म्हटलं. मग म्हटलं हे चला आता बोलले तसं तर करायला लागते. दिला मस्तपैकी चहा. चहा द्यायचा वादा होता तर यांनी बिस्किट सुद्धा खाल्लेत. असं म्हणलं खाऊ दे घरी म्हटलं, दिले बिस्किट. बिस्किट घेतला का नाही खरं सांगायचं. मग आता चाललोय लाईटी आणायला.
चुकला आपलं, अजून एक पुढे गेला पाहिजे, चुकला.
लाईटी आणायला चाललोय, अजून एक पुढं.
मोठा गेला पाहिजे.
हे लाईटीचं दुकान चालू आहे, काय विषय नाही. चल, कुठल्या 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 कुठल्या?
दोन पांढऱ्या, दोन केसरी आणि एक गुलाबी.
हा, काल लावले तरी पण आता जरा कमी पडले त्यामुळे आले. इथं पाणी होतं वाटलं पण पाणी गेले सगळं.
त्याला शिरी जाणार पाहिजे. पाणी
तर मित्रांनो, ही कुठला रोड? जुना बुधगाव रोड, म्हणजे ही सगळी गॅरेज लाईन. गॅरेज लाईनला इथं जरा पुढं खड्ड्यात पाणी आले, लय काय पाणी दिसत नाही. काल परवा लय होतं, आता जरा 2 दिवस पाऊस जरा वसरलाय त्यामुळे पाणी जरा आले कमी.
फक्त आता मोठ्या तेवढ्या गाड्या घालतात, असल्या इलेक्ट्रिक घातल्या म्हणजे काही सुद्धा होत नाही, पण रिस्क कशाला घ्यायचं आहे का नाही रे म्हणलं?
वॉरंटी संपल्यावर.
वॉरंटी संपल्यावर रिस्क घ्यायचं. आम्ही गेला लागले सायकल घेऊन, टू व्हीलर पण जाते तिथं, पण पाक पुढच्या तो. अरे मग बस कुठून गेली ती?
इथनंच गेली.
अरे पुढे बॅरिकेड आहे, नीट बघ.
काढते रे बॅरिकेड.
ढेकळे बॅरिकेड काढतात.
काढतात.
पण इथं इथं नाला पण आहे बाई या बाजूला, दिसत नाही. नाला आहे माहिती आहे ना हर्षा?
होय.
त्या पाईपीची.
ओके, बस तिथं इकडून कुठे?
अरे हा हा तिथून कोपऱ्यातनं गेली असणार आहे 100% बरोबर.
हा, इथनं आत गेली, आत गेली.
लगा मला वाटलं बस ती पाण्यातनं गेली काय.
आहे की आहे, इथनं मध नाही, इथून इथून इकडं जाते आणि ते मल्टीप्लेक्सच्या रोडला जाऊन.
तर भावांनो, पूर येता येता राहिलाय. आता 40.5 झालं, आता 5% वसरले, 40 फुटावर राहिले पाणी.
जाऊया आपण जरा पुलावर जायचं, पुलावर.
मोटर वाजते रे ती. बाई, पाणी.
माती अडकलं होते.
अरे गाडी कसा एक साईड रोड ना एवढी काम होती.
तर मित्रांनो, आता चालले आयर्विन पुलावर कृष्णा घाटापाशी. तर तिथं जरा जाऊन बघूया पाणी किती आले किती नाही. आपण काय पर्यटन आहे म्हणून बघायला चाललो नाही, म्हणजे आपल्याला माहिती असावं म्हणून चालले बघायला. आपण काय मजा घेत नाही तिथं काय जाऊन, फक्त बघायला चालले चालले पाणी किती आले किती नाही. चला बघूया तिथं जाऊन.
लागते पाणी घराला.
तेच की आमच्या घराला पाणी लागत नाही, पण ज्यांच्या लागते त्यांचं पण वाईट वाटते, पण पाणी किती तर हे बघायला लागते.
तुम्ही आला आमची एवढी मज्जा बघायला.
तर हे आपला गणपती मंदिरचा रोड, इथं तर काय सुद्धा दिसत नाही, एकदम एकदम सेफ मध्ये आहे दिसते.
पुढं गणपती मंदिर.
पुढे गणपती मंदिर लांबनं तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, पण जरा झूम करतो. आपला मोबाईल एवढा क्लॅरिटी नाही हो. तरी जरा पूर आले त्यामुळे जरा शांत आहे इकडं आज, का रविवार म्हणून शांत आहे रे?
आज उलट ए, तसं नाही.
हा नाही नाही, रविवारचं उलट गणपती पेठ फुल चालू असते.
अरे, ते पुरामुळे सोडून झाल्या.
हा.
गर्दी.
पुरामुळे जरा इथं गर्दी कमी आहे, त्यामुळे असं झाले.
दुकानं बंद असतात ते रविवारचे.
जरा पुलावर जाऊन बघूया जरा, डायरेक्ट तुम्हाला नेतो पुलावर, चला. नागरिकांची तमाम गर्दी पाणी बघायला अशा तऱ्हेने जारे. हे खाली बघा पूर्ण मंदिर बिंदिर पाक उडले. मर्दा आपण इथं लगा किती क्रिकेट खेळायला येत होतो ना पहिला आपण, आणि कामाला आलतो ते काय माहित नाही कशाला आलतो. तवर झालाय पाऊस चालू अशा तऱ्हेने. लगा नाही त्या वेळेला गर्दी काय कधीच नसत्या, आणि आता बघ की गर्दी किती आहे. नुसतं पाणी किती आले, पाणी किती आले, पाणी किती आले. तर जहाज फिरवा लागले ती, जहाज आहे का बोट आहे, बोट लागले ती फिरवायला निवांत. पाणी तर लगा एवढं वाढेल काय <clears throat> मला माहित पण नव्हतं. लगा म्हणल्या ती तर ते स्मशान घाट सारखं दिसते लगा, ते सगळं मोकळं दिसत होतं, फुल्ल पाणी भरले हो.
मशान घाट नाही लावला, मशानभूमी.
हा सॉरी सॉरी, स्मशानभूमी, स्मशानभूमीत दिसत होती लागा सगळी पाकच पाण्याखाली गेल्या भाऊ.
ह्यो आहे आयर्न पूल जुना, सांगलवाडीला जातोय त्यो. माहित नसलं तर सांगतो, सांगलीकरांना माहित असणार सोडा, त्याचा काही विषय नाही. हा ऐको लगा इथं तर लगा पोरं खेळायला त्यांनी ह्योच रस्ता बघा कसा आहे. अय्यो बाबा. तरी पाणी लगा 40 फूट आहे तर एवढं पाणी आले. तर मित्रांनो, आता थांबले आपल्या नवीन पुलावर, आयर्विन नवीन पूल आहे तिथं थांबलोय. तर पाण्याची पातळी आता 40च आहे ना रे? हां, 40 आहे. एक 5 इंच काय तर वसरले पाणी. तर ही आता जी तुम्हाला दिसते ही असं डोंगरावाने आहे, इथनं खाली आले तर पाणी ही आता दिसते किती तर खाली असते पाणी, म्हणजे 13 फूट असते ना. होय, दररोजची लेवल 13 फूट असते. हां, 20 फूट असं काय तर असते. तर एवढा तर ही पाणी तर आताही जास्त एवढं पाणी दिसते का नाही तुम्हाला की पाणी नॉर्मल लेवल म्हणजे लई कमी पाणी असते, म्हणून एवढी सगळी माणसं आली ती बघायला पाणी. पाणी आता खूप वाढले आणि आणि आता पाणी दिसतेच नाही, पाणी वाहत आहे पूर्ण. ह्यात आता तुम्हाला दिसते का नाही काय माहित नाही, पाणी पूर्ण वाहत वाहत चालली असं पुढच्या इकडं पूर्व पश्चिम कुठल्या कुठल्या तरी दिशेला चालले पाणी वाहत जोरात. आणि मित्रांनो, डेअरिंग म्हणायला पाहिजे, असल्या वाहत्या पाण्यात पोरं उडी मारतात, परंपरा जपली पाहिजे म्हणून मानलं पाहिजे. आणि त्यातला आपला एक मित्र वरदराज बोळाच, तो पण मारते उडी, त्याची पण डेअरिंग मांडलं पाहिजे भावाचं. आपला शाळेतला मित्र होता. म्हणजे त्या वरदचं नाव का घेतलं मी, प्रत्यक्ष पाणी बघितलं नव्हतं ना, आणि आता पाणी बघितलं एवढं वाहत्या पाण्यात तो कसं काय उडी मारतोय, म्हणून म्हणलं भावा मानलं पाहिजे डेअरिंग तुझ्या, एक नंबर भावा. तरी मेघराजाला मांडलं पाहिजे. 2-3 दिवस पाऊस थांबलाय, आता एक तासाभरापूर्वी एक 15-20 मिनटं पाऊस पडून गेला, बरं झालं, तेवढं जरा ओल्लं करून गेला आपल्याला. आणि <clears throat> 2-3 दिवस पाऊस कमी असल्यामुळं जरा पाणी वसरले, आणि पाणी वसरायलाच पाहिजे, वाढायला काय नको, वाढली की सगळा घोळ होते. आता वसरते पाणी, त्यामुळं जरा पब्लिक जरा खुश आहेत, त्यामुळं संपला विषय. आणि हे तर नवीन जुनं पूल आम्हाला रोज दिसते, एवढं पूल बुडले का नाही काय सांगता पण येत नाही. ही पूल पूर्ण हे जर डांब दिसत असतात आणि आता काहीच दिसते ना, थोडं 2-2 इंच लागले दिसायला लांबनं तर. काय अवघड आहे बाबा, तरी वसरा येऊन बरं. तर सुयश अण्णा संग आता मस्तपैकी चायनीज खायला आले. सुयश अण्णा म्हणले जरा भूक लागल्या, चायनीज खायला जाऊया. सुयश म्हणणार फुकटचं फोन केला आणि फुकटचं 200 रुपये काढ लावून घेतली.
जातो गोड पायावर मारून घ्यायचं असं काय?
ते जातं गोडे घेणार असं म्हणलं ते कळते ऑटोमॅटिक.
कुठली वायर? फ्लॅट वायर 6 मीटर. अरे, 2 मीटर बास होत होती रे. हा.
लागली तर खाली आणि जाणार आहे रे गिरेला.
अरे, त्या झापूक झुपूक लाईटीला चालते का असली लाईटी? हे मग काही विषय नाही सोड.
फ्लॅटवर पंखा लावतो.
पंखा?
हा, पंखा फ्लॅटवर वापरतो.
हे मग भारी आहे सोड वायर. लगा त्या दुकानात आपलं 15 मीटर 15. आता 6 मीटर वायर घेतलं मस्तपैकी. वायरचा काय विषय नाही सोडा. ते मल्हारच्या जरा ट्रकमध्ये वायर लाईटी बसवायचे. त्यांनी लाईटी काल रात्री बसवलाय. मला पण माहित नाही कसं बसवलाय, काय बसवलाय. जरा अँटिक केली म्हटला. अरे, कसं बसवले जाऊन बघूया. निम्म राहिले, निम्म आता करायचं पूर्ण. थोडं संध्याकाळी जरा म्हणून जरा लेट केलं. संध्याकाळी लाईटी लागते म्हणून. चला जरा आता डायरेक्ट गाडी बसी. तर आता आले मल्हारच्या गाडीत. मस्तपैकी मल्हारनं लाईटी करून ठेवलाय. अँटिक म्हणत होता, अँटिक काय लय काय नाही सोडा. अँटिक म्हणून पाक डोक्यावर चढवला. तर काय, इथे एक लाल दोन लालटी लावलाय, इथे एक पांढरी लावलाय आणि साईडला पिवळा लावलाय, इथे एक निळी लावलाय, इथे एक पांढरी लावलाय.
अजून
अजून एक इथं पुढं लावायचे, ते आपण बघूया पुढच्या सीन मध्ये. तर वायरी म्हणजे वायर म्हणजे लाईटी पण चांगलं लावलं सोडा. लाईटी दिसत्यात पण लाईटीच्या वायरी दिसत नाहीत. लाईटी सगळ्या होलं पाडून आहे का नाही?
कन्सल्ड.
आतनं लाईटी केलाय.
कन्सल्ड.
कन्सल्ट केलाय, कन्सल्ट. काय इलेक्ट्रिशियन आहे शेवटी, काय तर डोकं चालवून करायला लागते, आहे की नाही? भाव आता गाडी चालू करायला लागलाय. कुठं जायचं गाडी चालू करून?
गोकाक.
गोकाकला. <laughs> मी पण असंच बसलेलो. तू इथं बसलेलास, मी तिथे सीटवर बसलेलो, मी अगरबत्ती लावालतो गाडीला. चला, आता जरा काहीतरी पोट पूजा करूया आणि मग काय. अरे, ती गाडी कसं न्यायला लागलं माझ्या.
मार्केटिंगची आहे गाडी. हा, माझ्या.
आता जरा पोट पूजा करूया मस्तपैकी. मग काय असेल ते लाइटिंग करायला चालू करूया. भावानं मस्तपैकी अगरबत्ती एक लावला, जरा मन प्रसन्न झालं. याला आता जेवण काढले, ही आमटी काढली, याला म्हणतात पॉवर ऑफ टाटा. हे इंजिन चालू झाले आणि आमटी लागल्या झापूक झुपूक झापूक झुपूक. मित्राच्या, सॉरी, मल्ल्याच्या मित्रानं जेवण केलं तर घरी. भावानं मस्तपैकी डबा दिला, पुरी भाजी, पनीरची आमटी, भात तेन दिलाय. आता मस्तपैकी पोटपूजा करून घेऊया जरा. जेवण करायला झालं तो सुरेश आला लगेच. आम्हाला त्याला बोलवायला लक्षातच नाही. आणि भाऊ क्लासला पण गेलता आणि तुला म्हणला 6 वाजता येणार आहे, आता वाजले 5:30.
क्लासला गेलता.
त्यामुळे तुला फोन नाही केला आम्ही.
माझा झाला फोन
क्लास बाहेर आहे, फोन स्विच ऑफ झाला क्लास म्हणून बाहेर.
चार्जिंगला ते किल्ले चालू कर.
तर मित्रांनो, आता जरा रात्र झाल्या, वाजल्यात 7:15. तर लाईटी आता सगळ्या तर सगळ्या चालू आहेत आणि ह्या ज्या वायरी लोंबा लागल्यात खाली, तिथं अजून गुलाबी लाईटा घालायच्या आहेत. गुलाबी एकदा लावल्या आणि ग्रिल मध्ये पुढे एकदा लावली, मग तुम्हाला पूर्ण नजारा दाखवतो. आणि ग्रिल मध्ये ज्या लाईटी लावणार आहेत त्या लाईटी जरा वेगळ्या आहेत, रिमोटवरच्या लाईटी आहेत त्या. त्या आता तुम्हाला चालू करताना दाखवतो कसं लागतात. झापूक झुपूक साऊंडचं ट्रेंडिंग काय. हा, <laughs> अजून लाईट्या काय बनल्या नाहीत. शेवटला लाईटी दाखवतो, मग सांगायचं कमेंटमध्ये कशा लाईटी झाल्यात. आपल्या 10 टायरला आले इतके 10 लाईटी लावल्यात. मल्ल्यान किती लावलाय? 10, 12, 24, 24 नाही रे, 16-17 लाईटी लावलाय. आता म्हणलं असतो ब्लॉग मध्ये, राहू दे, उगाच भावाची गाडी आबरू जाईल, शेवटला सांगतो. तर भावांनो, मल्हार शेटच्या गाडीतलं सगळं लाइटिंग पीओपी पेक्षा वरचं झालंय सोडा, पण लाइटिंग एकदम सक्सेस झालेला आहे. तर लाईट्या सगळ्या लावल्यावर असं वाटतं की आम्ही घरात बसले. लाईट्या एवढ्या लावल्यात, लाईट्या बघून अथर्व आला. अथर्व म्हटलं, अरे काय चालू आहे इथं? आम्ही म्हटलं लाइटिंग करली भावा. तर भावांनो, आतलं लाइटिंग कसं झाले मला कमेंट करून सांगायचं. आता बाहेरच्या ग्रील मध्ये राहिले तेवढे ग्रिलच्या लाईटी लावतो आणि मग तुम्हाला दाखवतो पूर्ण बाहेरचा नजारा. चला तर आत ग्रिल मध्ये लाईटी लावायचा चालू आहे. मल्हार शेटला काय कळेना झाले, वायरी कुठनं घ्यायचं काय घ्यायचं, तरी पण कसं तर डोसकं चालवून आपलं लाईट्या घ्यायचं काम चालू आहे. काय ना काय तर डोकं चालवायला लागायले, पण सक्सेस तर 100% होणार, पण जरा वेळ लागणार. अजून ढीगभर लाइटिंग आहे, पण आता जरा वेळ झालाय, त्यामुळे जरा थोडंच करायचं आहे.
पायाला
मच्छर एक चावा लागले तिथं. गाडी बघा आम्ही चिखलात व्हाय होतं, एक पाय वर एक खाली.
आमचा आशीर्वाद म्हणून सांग की करा फेमस.
तर मल्लू शेटनं आता मस्त वेगळी लाइटिंग केलेलं आहे. आता हा थांब, मी म्हणत रेड लाव, red red colour, you yellow colour, green colour, white colour आणि निळा ब्ल्यू. हा आहे ब्लू भारी दिसते की रे. कसं आहे नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक लाव. हा सपला विषय. आता बोर्डावरची लाइटिंग जर राहते बघ, बोर्डावरची केली की संपला विषय. आता आतल्या लाव जाऊ, सगळ्या सगळ्या लाव.
ए वरच बंद कर.
ए असू दे असू दे, विषय टॉपचा भावा. आता नुसतं आहे का नाही त्या तिथं बोर्डावर तेवढं असं लाईटी आल्या का नाही, संपला विषय आहे नाही. आता ती हळूहळू करून घ्यायच्या. सर गेला का यातनं सगळे पीओपी लाइटिंग, गरिबांची पीओपी.
भावा पीओपीच केला, बाद झालं सोड, आता घरी जायचं नाही, गाडीत राहायचं. घरी बोलू की म्हणायचं मी गाडी झोपणार आहे. मल्हार भाऊन लाइटिंग केलेलं आहे गाडीचं सगळं एकाच दिवसाच्या आत, अर्ध्याच दिवसात. आणि भावाला पॅनल वायरिंग ते सगळं जमत होतं, ते सगळं करत होता. बोरचं वायरिंग हे ते सगळं कंपनीतलं. तर भाऊ गाडी शिकल्यापासून गाडीचं पण वायरिंग शिकलाय आता. ते 70% शिकलाय सोडा, बाकी 30% काही सांगता येत नाही.
काय विचार फक्त. तर भावानो, लाइटिंग कशी केल्या बघा, सांगा मला कमेंटमध्ये की कशी झाल्या. आणि माझा आयडी पण तुम्हाला दिसेल, तिथं पण जाऊन फॉलो पण करा करा मला आणि मेसेज पण करा या बाबतीत काय असलं तर विषय, म्हणजे अजून काही करावं लागेल का असं सांगा मला मेसेज करून. चालतं, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच सपोर्ट दाखवा आम्हाला. Okay, bye.
Subscribe.
Subscribe पण करा आमच्या चॅनल. विषय बोल.